नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ एका एक्झिबिशनमधला व्हिडिओ आहे. खूप सुंदर असे अँटिक आणि युनिक कलेक्शन असणार आहे. तुम्हाला पितळेचं असो, तांबा असो, ट्रायप्लाय, लोखंड, स्टील किंवा बिड्याची पारंपरिक भांडी आणि युनिक असं कलेक्शन घेऊन आज मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण का ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना दादांच्या स्टॉलवर तुम्हाला जे लो तांबा आणि पितळ जी भांडी आहे त्याला जी कलई केलेली असते ना ती तुम्हाला आहे ना घरपोच माणूस येऊन करून देतो मैत्रिणींनो. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत.
नमस्कार ताई, आपल्याकडे ताई पितळेमध्ये, लोखंडामध्ये, बिडामध्ये, ट्रायप्लायमध्ये, स्टीलमध्ये सगळ्या प्रकारच्या व्हेरायटीज आहेत. पितळेमध्ये पाहिजे तुम्हाला ती पातेली आहे, लगडी आहे, कडे आहेत, हंडी आहेत. हंडीमध्ये पण तुम्हाला विथ लीड पाहिजे, विथ लीड आहेत. हो, लगडीचा हा प्रकार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हेज नॉन व्हेज पाहिजे. स्पेशली लगडी बघा तर माशाच्या कालवणासाठी जास्त फेमस. ही बाराशे पासून येणार आहे, बाराशे पासून सुरुवात आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला जी टोपं पाहिजे तर पितळी लहानपासून मोठे सगळी टोपं तुम्हाला अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये कड्या पाहिजे कड्या, हा एक हंडीचा शेप आहे, त्याला विथ लीड तुम्हाला असं येतात. हा ते तो सातशे रुपये, सेवन हंड्रेड, सातशे पासून सुरुवात आहे. सगळे जाड बुडाचे आणि पातळ आहेत. हा, पातळ येणार ते जाड बुडाचे चांगले हेवीवाले येतात ते. हो, हा, ही बावीसशे पासून सुरुवात. ठीक आहे ताई. हा, त्याच्यानंतर आपल्याकडे हे स्टील मध्ये व्हेरायटी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला विदाऊट हँडल, विथ हँडल सगळ्यासाठी मिळतं. सगळे जाड आणि हेवी क्वालिटी मध्ये येतात. ट्रायप्लाय पाहिजे, ट्रायप्लायचे पण आहेत. ट्रायप्लायमध्ये आपले तीन लेअर वाले ताई. त्याच्यामध्ये पण विथ हँडल, विदाऊट हँडल मध्ये सगळ्या साईजेस मिळतील. पितळीमध्ये बोलाल तर असे मसाल्याचे डबे पण अवेलेबल आहेत. त्याच्या लहानापासून मोठ्या तीन साईज आहेत, स्मॉल, मिडियम आणि बिग, तिन्ही साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. बावीसशे, पंचवीसशे आणि अठ्ठावीसशे ताई. त्याच्यामध्ये तुम्हाला चपातीचा डबा, चपातीचा डबा पाहिजे, चपातीचा डबा पण आहे. आणि त्याला आतमध्ये तुम्हाला कलई केलेली आहे. म्हणजे तुम्ही रोजच्या पोळ्या भाकऱ्या काही तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. काही वाटलं फ्रूट स्वीट्स आपण ठेवलं तरी हरकत नाही. नंतर हंडी पाहिजे, अशी हंडी आहे. नंतर आपल्या पितळेमध्ये अशी लहान कासवाची किसणी पण आहे. वरती नारळाचे खवण गाडी दिलेला आहे. चकलीचा सोऱ्या पाहिजे तर सोऱ्या तुम्हाला प्रेस करायचा पण आहे, फिरवायचा पण आहे. हा, ते इथे बिडाचा आपल्याला तुम्हाला बिडाचे तवे आहे, सीझन केलेले आहे. उद्याच्या उद्या तुम्ही घावणे, डोसे, आंबोळ्या करू शकता. ते ह्याला कुठलाही त्रास घ्यायचा नाही. लगेच आत मस्त पीठ भिजवायचं, उद्या लगेच डोसा काढायला घ्यायचा. ह्याच्यामध्ये बिडाची काय येईल, बिडाचे तवे आहेत, लहान मोठे सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये ऑमलेट पॅन पाहिजे, ऑमलेट पॅन पण आहे ते. हा ताई चौदाशे, मोठा सोळाशे, तो बाराशे रुपये. हा हे ताई तुम्हाला ना नऊ नंबर आहे ताई, नऊशे रुपयाला पडणार ते. टाकायचं आहे, वरून फक्त त्याला प्रेस करा, सगळं पाणी निघून जाणार. मग फ्रीजमध्ये सेट करा, पनीर रेडी आपलं. आणि असा पोळपाट लाटणं स्टँड पण आहे ते. आपल्याला पोळपाट ठेवा, लाटणं ठेवा, कुठेही हँग करतो, त्यामुळे जागा आपली अडली जात नाही. सगळ्यासाठी आपल्याला हे छान पडलं जातं. आणि आपला हा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे. आपण वुडनचे वगैरे क्रॅशेस पडतात, हे कसं तुम्ही किचनच्या ओटा, डायनिंग टेबल हे जे नुसतं अशा प्रकारे ठेवायचं आहे. दोन्ही साईडने तुम्हाला याला वापरताय, असं पण ठेवू शकता, असं पण ठेवू शकता. कटिंग करायला वापरा, प्लस तुम्हाला पीठ जरी महाग झालं त्यासाठी पण फायदा पडतो. पोळपाट घ्यायची गरज पडत नाही. छानपैकी पोळ्या पण आपण याच्यावरती लाटू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार साईजेस तुम्हाला आहेत ताई.
ते काय
आत्ता दही झाला कलई केलेली आहे, तुम्ही रोजच्या रोज वापरा. वर्षाने एकदा कलई करावी लागते. बाजूलाच कलईवाला आहे, नाहीतर मी तुम्हाला एक कलईवालाचा नंबर पण देतो पाहिजे असल्यास. हा ताई, हा हजार रुपये. हे ऑमलेट साठी वापरा, व्हेजिटेबल साठी वापरा, सगळ्यासाठी छान.
हे मला बरोबर सांगा.
भाव नाही कशाचे, भाव एकच. हा मोठा ताई हा बाराशे रुपये, हा चौदाशे रुपये, हा सोळाशे रुपये ताई. हे सगळे सीझन आहेत ताई, लगेच वापरू शकता.
बिडाचं आहे.
बिडाचा आहे.
हे काय आहे?
हे बिडाचाच आपला डोसा तवा दादा.
नाही, पण तुम्हाला लगेच वापरू नका.
लगेच वापरा म्हणून सांगितलं मी, सीझन केलेलं आहे, लगेच वापरा बोलतोय मी.
म्हणजे तेल वगैरे काय लावलं?
न आधी कसं तुम्हाला बिड कच्चं येतं, त्याला तुम्हाला कांदा तेल परतावा लागतो पंधरा ते वीस दिवस. कोणाला जमतं, कोणाला नाही जमत, बाजूला ठेवून देतात. हा तयार करून दिले, तुमची मेहनत त्याच्यामध्ये वाचवलेली आहे. त्यामुळे डायरेक्टली वापरायला सुरुवात करा. हो, आणि ह्याच्यावर जी डोसे जाळी बनते, आंबोळी जाळी बनतात, ती बाकी कुठल्याही तव्यावरती बनणार नाही ताई. सगळ्यासाठी आपल्याला छान पडतं ते. हो, हे अप्पम करायला आपण जे तांदळाच्या पिठाचं आपण जे करतो अशा प्रकारे हे त्यासाठी. ह्याच्यामध्ये बिडामध्ये कढई पाहिजे, ही बिडाची कढई पण आहे. ह्याच्या लहानापासून मोठ्या दोन्ही साईज आहे. ह्याच्यामध्ये हा हे पाहिजे, हे पाचशा पण आहेत ते.
हे काय पॅन आहे?
नाही नाही, कढईच आहे बिडाच्या फ्लॅटवाल्या. चल, हे मापट आहे ताई.
पूर्वीच्या काळी आपण
हो, पूर्वीच्या काही आपण जे माप काढायला वापरतो त्यासाठी वापरायचा. घरामध्ये आपले सून येते आणि माप ओलांडून येते, तर त्याच्यासाठी पण वापरू शकता. दोन्हीसाठी छान. नंतर किटली पाहिजे अशी किटली पण आहे. नंतर हे चहा कॉफीचे कप पण आहेत ताई. ह्याच्यामध्ये चहा कॉफी काही ठेवा, गरमच्या गरम राहतात ताई. हे साडेतीनशे रुपये, तीनशे पन्नास. हो.
बाकी सगळं तर लंगडी, हंडी आणि ते सगळं तांब्या.
हो, सगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तांब्यामध्ये पण सगळे तुम्हाला प्रकार आहेत. हंडी आहे, तपेला आहे, अं, तुम्हाला अशी डेचकी पाहिजे डेचकी आहे, गंगाळ पाहिजे गंगाळ आहे.
सगळं सगळं तुमचं.
आहे बाराशे रुपये दादा.
बघतच राहिलं.
हो, नंतर हा ज्युसर पण एक छान आहे. या ज्युसरचा फायदा म्हणजे असा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला संत्र, मोसंबी वाटलं, अ, अनार आपलं म्हणजे डाळिंब टाका, कलिंगड टाका, काही टाका, बिया स्वतः संपूर्ण प्रेस केलं तर एकाच साईडला येतात. आरामात तुम्ही ग्लासामध्ये ओतायचा, एकदम फ्रेश ज्यूस आपला तयार. बाकी काही याच्यामध्ये टाकायची गरज नाही. हे आठशे रुपये, एट हंड्रेड ताई.
हे पण किती आहे?